Thet Varta चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊयात पुणे महानगरपालिकेचा इतिहास. पुणे महानगरपालिका अर्थात PMC ही पुणे शहराची स्थानिक स्वराज्य संस्था आहे, जी शहराच्या नागरी गरजा आणि पायाभूत सुविधांचे व्यवस्थापन करते. या संस्थेची स्थापना आणि विकासाचा इतिहास पुण्याच्या ऐतिहासिक, सामाजिक आणि राजकीय घडामोडींशी जोडलेला आहे. पुणे महानगरपालिकेची स्थापना 15 फेब्रुवारी 1950 रोजी झाली. यापूर्वी पुणे शहरात पुणे नगरपालिका कार्यरत होती, जी 1858 मध्ये ब्रिटिश राजवटीत स्थापन झाली होती. ही नगरपालिका पुण्याच्या नागरी प्रशासनाची पहिली पायरी होती आणि ती प्रामुख्याने मूलभूत सुविधा जसे की पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता आणि सार्वजनिक आरोग्य यांचे व्यवस्थापन करत असे. 1818 मध्ये पुणे ब्रिटिशांच्या ताब्यात आले. ब्रिटिशांनी पुण्याचे सामरिक आणि प्रशासकीय महत्त्व ओळखून शहराच्या पूर्वेला खडकी येथे लष्करी छावणीची स्थापना केली. याच काळात शहराच्या प्रशासनासाठी औपचारिक व्यवस्था निर्माण करण्याची गरज भासली, ज्यामुळे 1858 मध्ये पुणे नगरपालिकेची स्थापना झाली. ही संस्था तत्कालीन ब्रिटिश प्रशासनाच्या अंतर्गत कार्यरत होती आणि स्थानिक कर वसूल करून शहराच्या मूलभूत गरजा पूर्ण करत असे. या काळात पुण्यात पाणी पुरवठ्यासाठी खडकवासला धरण 1880 आणि मुठा उजवा कालवा 1881, 1891 यासारख्या महत्त्वपूर्ण प्रकल्पांची सुरुवात झाली. भारत स्वतंत्र झाल्यानंतर पुणे शहराचा विस्तार आणि लोकसंख्येची वाढ यामुळे अधिक व्यापक आणि सक्षम प्रशासकीय यंत्रणेची गरज भासली. यामुळे 1950 मध्ये पुणे नगरपालिका पुणे महानगरपालिका म्हणून पुनर्गठित झाली. महानगरपालिकेचे नेतृत्व एका भारतीय प्रशासकीय सेवा अधिकाऱ्याकडे असते, म्हणजेच IAS कडे असते, ज्याला महापालिका आयुक्त म्हणतात. या महापालिकेत 162 निवडून आलेले नगरसेवक असतात, ज्यांचे नेतृत्व महापौर करतात. आयुक्तांकडे कार्यकारी अधिकार असतात. स्थापनेनंतर महानगरपालिकेच्या हद्दीत अनेक गावांचा समावेश झाला. सध्या PMCचे क्षेत्रफळ सुमारे 500 चौरस किलोमीटर इतके आहे आणि 2011च्या जनगणनेनुसार शहराची लोकसंख्या सुमारे 33.71 लाख होती. पुणे महानगरपालिकेच्या इतिहासात अनेक महत्त्वपूर्ण टप्पे आहेत, ज्यांनी शहराच्या विकासाला दिशा दिली. 1952 मध्ये पुणे विद्यापीठाची स्थापना झाली, ज्यामुळे पुणे शिक्षणाचे केंद्र म्हणून उदयास आले. 1953 सालात पुणे आकाशवाणी केंद्र सुरू झाले, ज्याने शहराच्या सांस्कृतिक आणि प्रसारमाध्यम क्षेत्राला चालना दिली. 1961 साली पानशेत धरण फुटल्याने पुण्यात मोठा पूर आला, ज्यामुळे शहराच्या पायाभूत सुविधांवर परिणाम झाला. यानंतर PMCने पाणी पुरवठा आणि पूर नियंत्रणासाठी नवीन योजना आखल्या. साल 1973, सिंहगडावर TV tower सुरू झाला आणि पुण्यात दूरदर्शन प्रसारणाला सुरुवात झाली. 1950 ते 1960च्या दशकात हडपसर, भोसरी आणि पिंपरी चिंचवड येथे औद्योगिक विकासाला सुरुवात झाली. त्यामध्ये टाटा मोटर्स 1961, बजाज ॲटो आणि इतर कंपन्यांनी पुण्याला ऑटोमोबाईल उद्योगाचे केंद्र बनवले. 1990च्या दशकात पुणे माहिती तंत्रज्ञान IT उद्योगाचे प्रमुख केंद्र बनले. मगरपट्टा, हिंजेवाडी आणि नांदेड सिटी यासारख्या IT पार्क्सच्या विकासात PMCची महत्त्वपूर्ण भूमिका होती. 2006मध्ये भारतातील पहिली BRT प्रणाली पुण्यात सुरू झाली. तिला अनेक अडचणींचा सामना करावा लागला. पुणे महानगरपालिकेने शहराच्या वाढत्या लोकसंख्येला सामावून घेण्यासाठी अनेक गावांचा समावेश केला. 2017मध्ये 11 गावे आणि 2021मध्ये 23 गावांचा समावेश PMC हद्दीत झाला. त्यामुळे प्रशासकीय आव्हाने वाढली, परंतु शहराच्या विकासाला चालना मिळाली. PMCने इंद्रधनुष्य पर्यावरण व नागरिकत्व केंद्र स्थापन केले.
जे नवी पेठ, राजेंद्रनगर येथे आहे. हे केंद्र पर्यावरण जनजागृतीसाठी कार्य करते. पुणे शहराला भारत सरकारच्या स्मार्ट सिटी योजनेत समाविष्ट केले गेले. PMCने यासाठी रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता आणि डिजिटल पायाभूत सुविधांवर भर दिला. सध्या PMC दररोज 1300 दशलक्ष लिटर पाणी पुरवठा करते. खडकवासला आणि कात्रज तलाव यासारख्या प्रकल्पांनी याला आधार दिला. PMC 267 प्राथमिक शाळा, 239 पूर्व प्राथमिक शाळा आणि 45 माध्यमिक शाळा चालवते, जिथे सुमारे 75,373 विद्यार्थी शिक्षण घेतात. PMCच्या 29 बाह्य रुग्ण विभाग, 18 प्रसूतीगृहे आणि 47 चिकित्सालयामधून दररोज सुमारे 13,000 रुग्णांवर उपचार केले जातात. PMC 111 उद्याने चालवते, ज्यामध्ये कमला नेहरू पार्क आणि घोरपडे उद्यान यांचा समावेश आहे. पुणे हे भारतातील सर्वाधिक वृक्षविविधता असलेले शहर आहे. PMCने झोपडपट्टी पुनर्वसन, पाणी निचरा आणि अग्निशमन केंद्रे यासारख्या सुविधा विकसित केल्या. पुण्याची वाढती लोकसंख्या आणि शहरीकरणामुळे पाणी पुरवठा, वाहतूक आणि स्वच्छतेवर ताण वाढला. 2006 मध्ये सुरू झालेली BRT प्रणाली अपेक्षित यश मिळवू शकली नाही. पुण्यात 564 झोपडपट्ट्या असून त्यापैकी 353 घोषित आहेत. यांचे पुनर्वसन हे मोठे आव्हान आहे. वृक्षतोड आणि प्रदूषण यामुळे PMCला पर्यावरण संरक्षणासाठी नवीन धोरणे आखावी लागत आहेत. 2021 मध्ये PMCने आपला 71वा वर्धापन दिन साजरा केला. 2018-19चा अर्थसंकल्प सुमारे 5870 कोटी रुपये एवढा होता, जो शहराच्या विकासासाठी वापरला गेला. PMCने ऑनलाईन करसंकलन, तक्रार निवारण आणि नागरिक सेवांसाठी डिजिटल प्लॅटफॉर्म विकसित केले आहेत. पुणे महानगरपालिकेचा इतिहास पुण्याच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाशी निगडीत आहे. 1774 ते 1818 या काळात येथे शनिवारवाडा, पार्वती मंदिर आणि सारसबाग यासारख्या वास्तू बांधल्या गेल्या. PMCने या वारशाचे जतन करण्यासाठी संग्रहालये आणि ऐतिहासिक स्थळांचा विकास केला आहे. पुणे महानगरपालिका ही पुणे शहराच्या विकासाचा कणा आहे. 1858च्या नगरपालिकेपासून ते 1950 मध्ये महानगरपालिकेच्या स्थापनेपर्यंत आणि 2025 मधील स्मार्ट सिटी योजनेपर्यंत PMCने पुण्याला शिक्षण, उद्योग आणि संस्कृतीचे केंद्र बनवण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. पुणे तिथे काय उणे ही म्हण PMCच्या कार्यक्षमतेला आणि शहराच्या सर्वांगीण विकासाला साजेशी आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओला शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम, जय संविधान.